बदलापूर शहरात काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या निधीचा विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यामध्ये बदलापुरात वाहनांसाठी parking plaza, stadium, jogging track व स्केटिंग ट्रॅक, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, अनेक उद्यानांचं सुशोभीकरणही करण्यात येणार आहे. यातच भाजपाचे युवा नेता तथा समाजसेवक निखिल घोरपडे यांनीही प्रभाग क्रमांक 44 मधील पनवेलकर इस्टेट बिल्डिंग समोरील डीपी रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करावे अशी मागणी केली होती. निखिल घोरपडे यांची ही मागणी लक्षात घेत केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी तब्बल 4 कोटी 70 लाख रुपयांचा निधी देऊ केलाय. याचाच भूमिपूजन सोहळा केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील व युवा नेते निखिल घोरपडे, मंगेश धुळे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी केंद्रीय मंत्र्यांचं स्वागत बँजूच्या तालावर फटाक्यांच्या आतषबाजीत करण्यात आलं. लवकरच आता हे काम सुरू होणार असून पनवेलकर इस्टेट व आजूबाजूच्या परिसरातील रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे होणार आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील व निखिल घोरपडे यांचे विशेष आभार मानले आहेत. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.